कधी कधी ना आपल्या घरामध्ये ना कितीही मोठं कपाट असलं किंवा 2-3 कपाटं असली तरीसुद्धा ना आपले कपडे त्याच्यामध्ये मावतच नाहीत आणि एक कपडा आपण हुडकायला जातो आणि एक कपडा शोधत असताना ना 4 कपडे खाली पडतात आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या विस्कटून जातात आणि पुन्हा मग कपाट पूर्ण सगळं विस्कटतं. असं होऊ नये म्हणून कपडे घडी करण्याची एक जादुई पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कपडे जरी खाली पडले ना तरी कपड्यांची घडी मात्र विस्कटणार नाही आणि कपडेसुद्धा चुरगळणार नाहीत आणि एकाच कपाटामध्ये भरपूर कपडे मावतील आणि तुम्हाला 2-4 कपाटांची गरजसुद्धा पडणार नाही. चला तर मग हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती आज तुमच्यासाठी खूप useful vedio घेऊन आले आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहत राहा आणि आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. बघताय ना साडीची घडी किती छान घातली. अशा मोठ्या कटाच्या साड्या असतात ना त्यांची अशी घडी घालून घ्यायची आणि त्याचे पॉकेट तयार करायचं आणि ह्या पॉकेटमध्येच ना आपल्या साडीचा ब्लाऊज आणि जो साडीवरती मिळणारा आपला पेटीकोट असतो ना तो सुद्धा या साडीमध्ये बसून जातो. त्यामुळे आपल्याला जेव्हा एखादी साडी आपण नेसायला काढतो ना तर परत त्याचा ब्लाऊज शोधत बसणं किंवा त्याचा पेटीकोट शोधत बसणं अशी कटकट आपल्याला करावी लागणार नाही. त्यामुळे साडीमध्येच पूर्ण हे छान बसू शकतं आणि साडीसुद्धा चुरगळत नाही बरं का. आणि कशीसुद्धा खाली जरी पडली तरी ना ह्याची घडी विस्कटणार नाही. आणि आपल्या लहान मुलांच्या पॅन्टा असतात ना त्यांच्यासुद्धा आपण ना अशी छानपैकी घडी करून घेऊया, जेणेकरून छोट्याशा जागेमध्ये ना भरपूर सारे कपडे मावतील आणि आपण एक शोधायला गेलो ना कपडे खाली जरी पडले तरी ना ह्या घड्या विस्कटणार नाहीत आणि कपडे चुरगळणार सुद्धा नाहीत. बघा किती छोटीशी घडी झाली आणि अगदी 2 मिनिटात. हे आपले टी शर्ट्स असतात. आता हे लहान मुलीचा टी शर्ट आहे, अशाच प्रकारे आपण मोठ्यांच्या टी शर्टचे सुद्धा घडी घालू शकतो. आता हे थंडीचे दिवस असल्यानंतर गरम कपडेसुद्धा आपण भरपूर वापरायला काढतो. तर हा गरम टी शर्ट आहे, याचीसुद्धा आपण सुंदर अशी घडी घालून घेऊ. स्वेटर, जर्किन्स असतात ना त्यांची खूप मोठ्या घड्या होतात आणि व्यवस्थित घड्यासुद्धा बसत नाहीत. त्याच्यामुळे ना कपाटामध्ये खूप जागा व्यापली जाते आणि दिसायलासुद्धा ते बरोबर दिसत नाहीत. त्याच्यामुळे आपण या जर्किनचीसुद्धा ना अगदी छोटी घडी घालून घेऊया आणि सुंदर अशी घडी घालून घेऊ, जेणेकरून त्या घड्या विस्कटणारसुद्धा नाहीत. दोन्ही बाजूचे हात असे दुमडून घ्यायचे आणि मग त्याचा छोटासा असं रोल करून घ्यायचा आणि जी वरची टोपी असते ना त्याच्यामध्ये हा रोल घुसवायचा, म्हणजे की जसा की त्याला कवर तयार करायचा. बघताय ना पॉकेटसारखं असं जरी वरून जरी तुम्ही टाकलं ना 4-5 वेळा तरीसुद्धा ही घडी अजिबात निघणार नाही बरं का आणि स्वेटरसुद्धा चुरगळणार नाही.
आता आपले कुर्ती असतात, आपण तर आजकाल खूप कुर्तीच कुर्ती वापरतो हो की नाही, तेव्हा आपण कुर्तीची सुद्धा अशी घडी बघून घेऊ. काही वेळेला काय होतं, गडबडीत ना आपण ना कपडे घालतो, एक कपडा काढल्यानंतर ना दुसरे कपडे जे खाली पडलेले असतात ना ते आपण चुरगळून अशीच कसे तरी कपाटामध्ये कोंबून देतो. त्याच्यामुळे दुसऱ्यांदा जे आपण तेव्हा ते घालायला वापरायला काढतो ना तेव्हा ते चुरगळलेले कपडेच आपल्याला वापरावे लागतात. असं होऊ नये म्हणून ना आपण जर अशी व्यवस्थित घड्या घालून ठेवलो ना तर ते सुद्धा कपडे चुरगळणार नाहीत आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित वेळेवर सुद्धा सापडू शकेल. आपलं कपाट असं वेल ऑर्गनाइज्ड आणि मेंटेन राहील बरं का, येड्या गबाळ्यासारखं वाटणार नाही अजिबात. बघा आपल्या कुर्तीची सुद्धा अशी सुंदर घडी घालून घेतली आहे. आता ही आहे आपली नाईटी, आपला गाऊन. गाऊन तर आपल्या सगळ्यांच्याकडे असतात म्हणजे असतातच. त्याच्यामध्ये हा गाऊनला ना मध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि मग परत या साईडनं आणि त्या साईडनं असं छानपैकी दुमडत दुमडत येऊन त्याची घडी घालून घ्यायची. आता हा आहे आपला पेटीकोट म्हणजेच परकर. याचीसुद्धा अगदी छोटी घडी घालून घ्यायची बरं का. आता बघताय ना तुम्ही, मला आधी असं माहीत नव्हतं घड्या घालायचं, त्यामुळे मी असं ठेवला होता साधी घडी घालून, तर कसा चुरगळलेला आहे. तर अशा पद्धतीनं जर मी घडी घातली असती ना तर अजिबात हा पेटीकोट चुरगळला नसता. तर बघा हिची किती छोटी घडी होते आणि अगदी मस्त वाटणारसुद्धा नाही की ही आपल्याला पेटीकोटची आपण घडी घातलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याला सुरकुत्यासुद्धा पडत नाहीत. आता मगाशी आपण पॅन्टची घडी घालायची एक वेगळी पद्धत बघितली, तर आता आपण वेगळी पद्धत बघून घेऊया. असं तुम्ही मोठ्यांच्यासुद्धा पॅन्टच्या नाईट पॅन्ट वगैरे असतात ना, पायजमे वगैरे, त्यांची अशी घडी तुम्ही घालू शकता. आता आपण पुरुषांचे टी शर्ट्स यांची घडी घालून बघूया. ह्या प्रकारे जी आम्ही टी शर्टची घडी घालत आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही जे फॉर्मल शर्ट्स असतात ना पुरुषांचे लांब हातुप्याचे, तिचीसुद्धा तुम्ही अशी प्रकारची घडी घालू शकता. प्रत्येक कपड्याचे मी दोन प्रकारच्या घड्या दाखवत आहे, जसं तुम्हाला सोपं वाटेल, जसं तुम्हाला इझी वाटेल तसं तुम्ही करू शकता. आता हा गरम टी शर्ट आधी पण दाखवला होता, पुन्हा एकदा याची मी वेगळ्या पद्धतीने घडी दाखवत आहे. याच प्रकारे तुम्ही जे हलके स्वेटर्स असतात ना त्याचीसुद्धा तुम्ही घडी घालू शकता. मगाशी मी दाखवलं होतं ते जर्किन होतं, त्या पद्धतीने तुम्ही स्वेटरसुद्धा घालू शकता आणि जर्किनसुद्धा घडी घालू शकता.
ही बघा आपली साडीची सुंदर घडी, परत हे टी शर्ट्स, पॅन्टा बघताय ना, अगदी मी खालवरून जरी टाकत असले ना तरीसुद्धा या घड्या विस्कटत नाही आहेत बरं का. आणि कपाटातसुद्धा तुम्ही अगदी वेल ऑर्गनाइज्ड करून ठेवलं ना तर एकाच कपाटामध्ये छोट्याशा जागेमध्ये भरपूर कपडे मावू शकतात. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.